राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष ay patil यांनी 2 दिवसांपूर्वी महायुतीची साथ सोडली. त्यानंतर त्यांनी लगेच महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराजांना पाठिंबा जाहीर केला. त्यांच्यासाठी रविवारी मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यासाठी ay patil यांचे कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. पाटील काँग्रेसच्या उमेदवारासाठी ताकद लावणार असल्याचे जाहीर करत आगामी विधानसभेची बेरीज केली. आता मात्र तोच मेळावा पाटलांना भुवला आहे. आचारसंहितेचे उल्लंघन करत विनापरवाना मेळावा घेतल्याने ay patil यांच्यासह 40 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांना समर्थन देण्यासाठी रविवारी ay patil आणि कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. मात्र मेळाव्यासाठी कोणत्याही प्रकारची परवानगी काढली नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष ay patil यांच्यासह 40 जणांवर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. पुईखडी येथील एका मंगल कार्यालयात रविवारी दुपारी मेळावा झाला होता. याबाबत करवीर पोलीस ठाण्यातील हवालदार अविनाश भिकाजी पोवार यांनी फिर्याद दिली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.